सर्व उपासक उपासिका बंधू आणि भगिनी सर्वांना सप्रेम जय भीम. आपण आज आपल्या वाचन मालिकेचा समारोप करणार आहोत. आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या वाचन कार्यक्रमाचा समारोप करत आहोत. कालच्या भागामध्ये बाबासाहेबांनी भारताबद्दल, भविष्याबद्दल, भारताच्या भविष्याबद्दल चिंता व्यक्त करताना आपले मत व्यक्त केले आणि पुढील ते म्हणतात की 26 जानेवारी 1950ला आपण एका विसंगतीयुक्त जीवनात प्रवेश करणार आहोत. राजकारणात आपल्याकडे समता राहील, परंतु सामाजिक आणि आर्थिक जीवनात विषमता राहील. राजकारणात प्रत्येकाला एक मत आणि प्रत्येक मताचे समान मूल्ये या तत्वाला आपण मान्यता देणार आहोत. आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात मात्र आपल्या सामाजिक आणि आर्थिक रचनेमुळे प्रत्येक माणसाला समान मूल्ये हे तत्व आपण नाकारीत राहणार आहोत. अशा परस्पर विरोधी जीवनात आपण आणखी किती काळ राहणार आहोत? आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात आपण आणखी किती काळ समता नाकारत राहणार आहोत? आपण जर ती अधिक काळपर्यंत नाकारत राहिलो तर आपली राजकीय लोकशाही आपण धोक्यात आणल्याशिवाय राहणार नाही. ही विसंगती शक्य होईल तेवढ्या लवकर आपण दूर केली पाहिजे. अन्यथा ज्यांना विषमतेचे दुष्परिणाम भोगावे लागत आहेत ते या सभेने अतिशय परिश्रमाने निर्माण केलेल्या राजकीय लोकशाहीचा ढाचा उद्ध्वस्त करतील. आपल्यात उणीवा असलेली दुसरी बाब म्हणजे बंधुत्वाचे तत्व मान्य करणे ही होय. बंधुत्व म्हणजे काय? जर भारतीय लोक एक असतील तर सर्व भारतीयांमध्ये बंधुत्वाची समान भावना असणे हे होय. हे तत्व सामाजिक जीवनाला एकता आणि एकजिनसीपणा प्राप्त करून देते. ही गोष्ट सध्या करणे कठीण आहे. हे किती कठीण आहे हे संयुक्त राष्ट्र अमेरिकेविषयी जेम्स ब्राईसने त्याच्या अमेरिकन कॉमनवेल्थ या खंडात सांगितलेल्या गोष्टीवरून कळून येईल. काही वर्षापूर्वी अमेरिकन प्रोटेस्टंट एपिस्कोपल चर्चच्या त्रैवार्षिक अधिवेशनात त्यांच्या सामुदायिक प्रार्थनेत फेरबदल करण्याचा प्रसंग आला. प्रार्थना लहान वाक्याची करून त्यात सर्व लोकांसाठी असलेला प्रार्थनेचा समावेश करणे योग्य होईल असा विचार करण्यात आला आणि न्यू इंग्लंडच्या प्रमुख धर्मोपदेशकाने पुढील शब्द सुचवले, हे प्रभू, आमच्या राष्ट्राला आशीर्वाद दे. उत्स्फूर्तपणे त्या दिवशी मान्य करण्यात आले. ह्या वाक्यावर दुसऱ्या दिवशी पुन्हा विचार करण्यात आला. धर्म उपदेशकाव्यतिरिक्त इतर अनेकांनी राष्ट्र या शब्दावर आक्षेप घेतला. त्यांच्या मते या शब्दामुळे संपूर्ण राष्ट्राचे ऐक्य प्रत्यक्षात नसतानाही स्पष्टपणे सूचित होते. त्यामुळे तो शब्द गाळण्यात आला आणि हे प्रभू, या संयुक्त राज्यांना आशीर्वाद द्या या दे या राज्याचा स्वीकार करण्यात आला, या शब्दांचा स्वीकार करण्यात आला. ही घटना घडली त्यावेळी अमेरिकन लोकांमध्ये एकत्वाची भावना इतकी कमी होती की आपण एक राष्ट्र आहोत असे अमेरिकन लोकांना वाटत नव्हते. जर अमेरिकेच्या लोकांमध्ये आपण राष्ट्र आहोत ही भावना निर्माण होऊ शकली नाही तर भारतीयांनी आपण राष्ट्र आहोत असे समजणे किती कठीण आहे हे कळून येईल. मला ते दिवस आठवतात जेव्हा राजकारणाने प्रेरित लोकांना भारताचे लोक या शब्दाची चीड येत असे. भारतीय राष्ट्र म्हणणे ते पसंत करीत असत. मी या मताचा आहे की आपण एक राष्ट्र आहोत यावर विश्वास ठेवणे म्हणजे ते अस्तित्वात नाही, ते अस्तित्वात आहे असा समज बाळगण्यासारखे होईल. हजारो जातीमध्ये विभागलेल्या लोकांचे एक राष्ट्र कसे बनू शकेल? सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या अजूनही आम्ही एक राष्ट्र नाही याची आम्हाला जेवढ्या लवकर जाणीव होईल तेवढे ते आमचे हिताचे ठरेल. त्यानंतरच एक राष्ट्र होण्याच्या गरजेचे महत्त्व आम्हाला कळेल. आमच्या उद्दिष्टपूर्तीसाठी कोणत्या मार्गाचा आणि उपायाचा अवलंब करावा याचा आम्ही गांभीर्याने विचार करू शकू. या ध्येयाप्रत पोहोचणे अतिशय कठीण आहे. अमेरिकेतील लोकांना जेवढे कठीण होते त्यापेक्षा कितीतरी पटीने कठीण आहे. अमेरिकेत जातीची समस्या नाही, भारतात जाती आहेत. जाती या राष्ट्रविरोधी आहेत. पहिली गोष्ट, त्या समाजजीवनात विभागणी करतात. त्या राष्ट्रविरोधी आहेत कारण त्या जाती जातीमध्ये मत्सर व तिरस्काराची भावना निर्माण करतात. आम्हाला वास्तवात जर राष्ट्र व्हायचे असेल तर या सर्व अडथळ्यावर आम्ही मात केलीच पाहिजे. राष्ट्र निर्माण झाल्यानंतरच बंधुत्व वास्तवात येईल. बंधुत्वाशिवाय असलेली समता आणि स्वातंत्र्य म्हणजे रंगाच्या वरवरच्या थरासारखा केवळ बाह्य देखावा असेल. आपल्यासमोर असलेल्या अवघड जिकरीच्या कामाबद्दल माझ्या या प्रक्रिया आहेत. काहींनी त्या कदाचित फार आनंददायी वाटणार नाहीत, पण या देशाला राजकीय सत्ता ही मुठभर लोकांची मक्तेदारी राहिलेली आहे आणि बहुतांशी लोक केवळ ओझे वाहणारे प्राणीच नव्हे तर भक्ष्यस्थानी असलेले प्राणी झाले आहेत, हे कोणालाही नाकारता येणार नाही. या मक्तेदारीने त्यांना केवळ विकासाच्या संधीपासून वंचित ठेवले आहे असे नव्हे, तर मानवी जीवनाचे महत्त्वही कळणार नाही इतका त्यांचा ऱ्हास केला आहे. हे पददलित वर्ग त्यांच्यावर लादलेल्या हुकमतींना कंटाळलेले आहेत. आता ते स्वतःच राज्य चालवण्यासाठी आतुर झाले आहेत. पददलित समाजातील लोकांमध्ये निर्माण झालेल्या या तीव्र आकांक्षा वर्गसंघर्ष, वर्गयुद्ध होण्याइतपत वाढू देता कामा नये. त्याचा परिणाम घर दुभंगण्यात होईल. तो निश्चितपणे विनाशकारी दिवस असेल. अब्राहम लिंकन यांनी समर्पकरित्या म्हटल्याप्रमाणे दुभंगलेले घर अधिक काळपर्यंत टिकू शकत नाही. त्यांच्या आकांक्षांच्या पूर्तीसाठी जेवढ्या लवकर त्यांना संधी उपलब्ध करून देता येईल तेवढे ते काहींच्या हिताचे, देशाच्या हिताचे, त्यांच्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या लोकशाही रचना टिकून राहण्यासाठी अधिक उपयुक्त ठरणार आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रात समता आणि बंधुत्व प्रस्थापित करण्यानेच हे शक्य होणार आहे. त्यामुळेच त्यांच्यावर मी इतका भर दिला आहे. मी सभागृहाला अधिक थकवू इच्छित नाही. स्वातंत्र्य ही आनंदाची बाब आहे याबद्दल शंका नाही, परंतु या स्वातंत्र्याने आपल्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत याचा आपण विसर पडू देता कामा नये. या स्वातंत्र्यामुळे कोणत्याही वाईट गोष्टीसाठी आपल्याला आता इंग्रजावर दोषारोपण करता येणार नाही. यापुढे जर काही वाईट घडले तर त्याच्यासाठी आपल्याशिवाय इतर कोणालाही दोषी धरता येणार नाही. अनुसूचित घटना घडण्याचा मोठा धोका आहे. काळ वेगाने बदलतो आहे. आपले लोकसुद्धा नवनवीन विचारप्रणालींनी प्रभावित होत आहेत. लोकांच्या राज्याचा आता त्यांना कंटाळा येऊ लागला आहे. आता त्यांना लोकांसाठी राज्य हवे आहे. त्यामुळे राज्य लोकांचे व लोकांनी निवडलेले आहे किंवा नाही याची चिंता ते करणार नाहीत. ज्या संविधानात आपण लोकांचे, लोकांकरता लोकांनी निवडलेले शासन या तत्वाचे जतन केले आहे, ते संविधान जर आपल्याला सुरक्षित ठेवायचे असेल तर आपल्या मार्गात कोणते अडथळे येणार आहेत ते आपण ओळखले पाहिजेत, की जेणेकरून लोकांनी निवडून दिलेल्या सरकारच्या तुलनेत लोकांसाठी असलेल्या सरकारला लोक प्राधान्य देण्याकडे वळतील. हे अडथळे दूर करण्यासाठी पुढाकार घेण्यात आपण दुर्बळ ठरता कामा नये. देशाची सेवा करण्याचा हाच एक मार्ग आहे, दुसरा अधिक चांगला मार्ग मला माहीत नाही. आणि बाबासाहेबांनी या ठिकाणी भाषणाचा शेवट केलेला आहे. शेवटी बाबासाहेब म्हणतात शेवटच्या, आपल्याला हे संविधान जर आपल्याला सुरक्षित ठेवायचे असेल तर आपल्या मार्गात कोणते अडथळे येणार आहेत ते आपण ओळखले पाहिजेत, की जेणेकरून लोकांनी निवडून दिलेल्या सरकारच्या तुलनेत लोकांसाठी असलेल्या सरकारला लोक प्राधान्य देण्याकडे वळतील. हे अडथळे दूर करण्यासाठी पुढाकार घेण्यात आपण दुर्बळ ठरता कामा नये. देशाची सेवा करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे, दुसरा अधिक चांगला मार्ग मला दिसत नाही, असे बाबासाहेब म्हणतात आणि आपलं भाषण संपवतात. तर या त्यांच्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी सभागृहाला, संविधान सभेला बजावून सांगितलेलं आहे की आपण जरी संविधान स्वीकारलेलं असलं आणि आपण स्वतंत्र झालेलं असलो तरी 26 जानेवारीला 49ला आपण विसंगतीयुक्त अशा जीवनात प्रवेश करणार आहोत. कारण भारतामध्ये जी व्यवस्था आहे, जी परिस्थिती आहे ती परस्पर विरोधी आहे. संविधानात जे मूल्य सांगितलेले आहेत, संविधानात भारताचं भविष्य घडवण्यासाठी जे विचार मांडलेले आहेत त्या विचाराच्या विसंगत असं सध्या पारंपरिक व्यवस्था आणि परंपरा आहे आणि त्या परंपरा, त्या व्यवस्थावर लोकांचा मोठा विश्वास आहे. आणि म्हणून आपण नवीन जे मूल्य भारतीय समाजाला देत आहोत ते स्वीकारण्यासाठी ते तयार आहेत की नाहीत आणि त्यांची पारंपरिक चालत आलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सोडतील की नाही अशी शंका वाटते. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की आपण 26 जानेवारी 1950ला जरी संविधान स्वीकारलेलं असलं आणि नवीन विज्ञानवादी विचाराचं राज्य निर्माण करू इच्छित असलो तरी प्रत्यक्षात आपण आपल्या जीवनात विसंगतीयुक्त जीवनात प्रवेश करत आहोत. इथून पुढं सामाजिक जीवनात ही विसंगती मोठ्या प्रमाणात राहील. त्यात मुख्य करून सामाजिक, आर्थिक यांचा मोठा गोष्ट आहे. सामाजिक आणि आर्थिक जीवन हे त्यात मुख्य करून आहे. आपण सगळ्या लोकांना समान मूल्ये दिलेली आहेत आणि आपल्या सामाजिक आर्थिक जीवनात आपण आणखी किती काळ समता नाकारत राहणार आहोत? कारण पारंपरिक व्यवस्थेमध्ये समानता ही एकमेकांना नाकारली गेलेली आहे आणि आपण संविधानाने समानता सगळ्या समाजांना बहाल केलेली आहे. परंतु परंपरेने आलेली जी असमानता आहे ती लोक एकमेकाला नाकारतात, तीच पद्धत समाज पुढं ठेवील का काय अशी मला भीती वाटते, असं बाबासाहेब म्हणतात. आपण जर अधिक काळपर्यंत असंच सामाजिक समतेला नाकारत राहिलो तर आपण जे राजकीय लोकशाही निर्माण केलेली आहे तीही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि ती अधिक काळपर्यंत टिकणार नाही, असं बाबासाहेब म्हणतात. म्हणून बाबासाहेब म्हणतात, ही जी विसंगती आहे ती शक्य तेवढ्या लवकर आपण दूर केली पाहिजे, नाहीतर त्या विषमतेचे दुष्परिणाम आपली राजकीय लोकशाही उद्ध्वस्त होण्यात होईल, हे असं मला वाटतं. आपल्या उणीवा असलेली दुसरी बाब म्हणजे बंधुत्वाची. बंधुत्व म्हणजे काय? भारतीय लोक एक असतील तर सर्व भारतीयामध्ये बंधुत्वाची समान भावना निर्माण होईल. हे तत्व सामाजिक जीवनाला एकता आणि एक जिन्सीपणा प्राप्त करून देतं. ही गोष्ट साध्य करणे कठीण आहे. हे किती कठीण आहे हे संयुक्त राष्ट्र अमेरिकेविषयी जेम्स ब्राईसने त्यांच्या अमेरिकन कॉमनवेल्थ या खंडात सांगितलेल्या गोष्टीवरून कळून येईल. आणि म्हणून बंधुत्वाचं महत्त्व सांगताना बाबासाहेब अमेरिकेतील जेम्स ब्राईसने नोंद करून ठेवलेल्या एका घटनेकडे लक्ष वेधतात. आणि ब्राईसने त्यांच्याकडे जे बंधुत्वाबद्दलची जे विसंगती होती ती कशी निर्माण झाली आणि त्यावर मात करण्यासाठी कशा प्रकारे त्यांना आपल्या संविधानात बदल करावा लागला हे त्यात त्यांनी ब्राईसने नोंद करून ठेवलेलं आहे. ते उदाहरण बाबासाहेब त्या संविधान सभेला सांगतात. आणि म्हणून आपणही आपल्यात जर ही विसंगती नष्ट करायची असेल तर आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागेल, कारण अमेरिकेपेक्षा भारत देशामध्ये विसंगती आणि परस्पर विरोधी वातावरण जास्त आहे. त्यानंतर बाबासाहेब अब्राहम लिंकन यांचंही उदाहरण देतात. दुभंगलेले घर अधिक काळपर्यंत टिकू शकत नाही असं अब्राहम लिंकन म्हणतात. त्याचंही उदाहरण बाबासाहेब देतात.
आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की राजकीय लोकशाही निर्माण करण्याबरोबरच समता आणि बंधुत्व प्रस्थापित करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी त्यात जास्त भर दिलेला आहे, जेणेकरून भारत एक राष्ट्र निर्माण होईल. बाबासाहेबांचा जो संदेश आहे तो जास्तीत जास्त आपल्या जीवनात आचरणात आणावा, जीवनात उतरावा आणि त्याप्रमाणे आपलं आचरण करून आपला जीवनमार्ग आक्रमण करावा, जेणेकरून आपल्या जीवनात मंगल आणि शांती, मांगल्य, मंगल, शांती निर्माण होऊन आपलं जीवन सुजलाम सुफलाम, समृद्ध आणि शांतीचं असं बनेल. एवढं बोलून आपण आपल्या मालिकेचा समारोप करत आहोत. जय भीम.